तोपर्यंत बाहेरचे स्थानापन्न होतील. संकल्पाची पूर्ती करण्या, संकल्पाची पूर्ती करण्या, अविरत निष्ठा सिद्ध करू, अविरत निष्ठा सिद्ध करू. मूल्याधिष्ठित काल सुसंगत, मूल्याधिष्ठित काल सुसंगत, शिक्षण आम्ही प्राप्त करू, शिक्षण आम्ही प्राप्त करू. धन्यवाद. आत्ताचं जे सत्र आहे त्या सत्रासाठी सन्माननीय विवेकरावजी देशपांडे यांना मी व्यासपीठावरती निमंत्रित करतो. संकलन आणि ठरावाच्या सत्रासाठी माननीय डॉक्टर श्रीपादजी ढेकणे यांनाही व्यासपीठावरती निमंत्रित करतो. माननीय अमितजी कुलकर्णी आपणही व्यासपीठावरती यावं अशी विनंती आपणास करतो. सकाळपासनं आपली जी सत्र झाली त्यामध्ये सूत्रभाषण आणि समांतर सत्रे, त्यात विशेषतः पायाभूत शिक्षण, शालेय शिक्षण आणि समांतर सत्रामधनं आपण जे विविध विषय या ठिकाणी अनुभवले, त्याचं अध्ययन केलं, त्याच्या पुढे जाऊन यामध्ये काही विचारविमर्शाला खरं तर प्रश्न थांबूच नयेत अशी स्थिती होती किंवा असं वाटत होतं, परंतु तरीही आपल्या मनात काही शंका असतील तर मध्ये चर्चा करताना असं बोलणंही झालंय की काही प्रश्न आपल्या मनात असतील तर जरूर लिखित स्वरूपामध्ये आमच्याकडे द्यावेत, आम्ही त्याच्यावरती विचारविमर्श करू. या सत्रामध्ये विशेषतः आपण दिवसभराच्या सगळ्या याचं संकलन आणि ठराव अशा पद्धतीचं हे सत्र असणार आहे. याची सूत्र मी माननीय अमितजी कुलकर्णी यांच्याकडे देतो आणि त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. आपल्या समारोप सत्राचे जे अध्यक्ष आहेत गिरीशजी प्रभुणे, ते पण आपल्यात आहेत. पुढच्या सत्राला ते वर येतील. आता ते आपल्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
मी थोडक्यात आपल्या जे शिक्षण परिषद, पुणे शिक्षण परिषद जी संपन्न होती आहे त्याचा आढावा आपल्यासमोर मांडलेला आहे. साधारण 11 जिल्हे न तुम्ही सगळे आलेला आहात, म्हणजे आपण सगळे आलेलो आहोत. 100 संस्था म्हणजे 100 शिक्षण संस्था, जसं DES ही एक शिक्षण संस्था आहे, अशा 100 शिक्षण संस्थातनं साधारण 300 शाळा मधनं 450 शिक्षक आपण इकडे शिक्षण तज्ज्ञ आपण उपस्थित आहोत. आम्हाला 2 दिवसापूर्वी नोंदणी थांबवायला लागली, कारण आम्हाला वाटलं की आमची कपॅसिटी एवढी नाही आहे, तर 2 दिवसापूर्वी थांबवली. 350 तेव्हा नोंदणी झालेली. मगाशी सांगितल्यामुळे नम्र विनंती आहे की ज्यांनी नोंदणी केली नाही पण इथे आलेले आहेत त्यांना नंतरच संपर्क करण्याच्या दृष्टीने विद्याभारतीला या कामासाठी आपण कृपया तिथे जाऊन नोंदणी करावी. यामध्ये अनेक माननीय अधिकारी आलेले आहेत, त्यांनी तज्ज्ञ आहेत, यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. पुढच्या साधारण याच्यासाठी 30 जणांची सुकाणू समिती होती, 50 विद्याभारतीचे कार्यकर्ते, DSचे कार्यकर्ते यांनी एकत्र मिळून हे वेगाने काही आठवड्यात ही परिषद संपन्न केली. आज जी 5 सत्र झाली त्याच्याविषयी आपण ऐकणारच आहोत. आता मी ह्या सत्रात आत्ताच्या सत्राचे अध्यक्ष आणि नंतर ह्याचं संकलन करणारे त्यांचा परिचय करून देतो. पहिल्यांदा अध्यक्षांचा परिचय करून देतो. Vivek Vasantrao Deshpande, MTech chemical engineering, Indian Institute of Sciences IISc, म्हणजे भारतातलं सर्वात जुनं इंजिनिअरिंग कॉलेज, याच्यातनं त्यांनी MTech केलेलं आहे. त्याच्यानंतर थर्मॅक्स नावाची जी प्रतिथयश कंपनी पुण्यातली आहे त्याचे CEO, chief executive officer होते, डायरेक्टर होते. त्याच्यानंतर निवृत्त झाल्यानंतर आपली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत आहे त्याचं पर्यावरण गतिविधी आणि शिक्षण समूह, म्हणजे आपण जे वेगवेगळ्या संस्थांमध्ये आहोत याचं काम ते करतात. या सगळ्या परिषदेला मार्गदर्शन करण्याचं काम त्यांनी आम्हाला केलेलं आहे. दुसरा श्रीपादजी ढेकणे, आपल्याला सगळ्यांना ते परिचित आहेत, पुण्याचेच आहेत, PhD पर्यंत मॅनेजमेंट कॉमर्स यामध्ये PhD आहे. आपल्यासारखेच शिक्षक म्हणून आदर्श शिक्षक पुरस्कार पुणे महानगरपालिकेचा 2010 साली त्यांना मिळालेला आहे. शिक्षण officer on special duty OSD म्हणून ते महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, कौशल्य विभाग या वेगवेगळ्या विभागात गेली 10 वर्ष वेगवेगळ्या कालावधीत त्यांनी काम केलेलं आहे. आता करत आहेत उच्च शिक्षण विभागाचं काम. हा जो NEPचा महाराष्ट्राचा जो अभ्यासक्रम आराखडा आहे त्याची जी सुकाणू समिती आहे त्याच्यात आहे, तर ते या सूत्राचं पूर्ण संकलन करणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की ह्याच्या पुढे त्यांनी सूत्र हाती घ्यावे.
धन्यवाद. आज सकाळी उद्घाटनाने सुरू झालेलं आपली ही शिक्षण परिषद वेगवेगळ्या निमित्ताने कौतुकाला पात्र आहेच. त्यातला या सत्रातला महत्त्वाचा भाग म्हणजे गिरीशजी आत्ता समारोपाच्या सत्राला आले. गिरीशजी जेवढे उद्घाटनाला होते तेव्हाही, कारण मी व्यासपीठावर होतो, मला दिसत होते, तेव्हा आत्ता तेवढे सगळेच जण संकलन आणि समारोप सत्रालाही हजर आहेत. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून एकदा कौतुक. आकडेवारी आत्ता कुलकर्णींनी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवली आहेच. एक प्रयत्न आपण केला होता की या चर्चेला आपल्याला सुरुवात करायची आहे आणि या चर्चेतनं आपल्याला काही आपल्या आधी समजुती नीट करून घ्यायच्या आहेत. आपल्याला नीट समजलं, आपण निशंक झालो तर आणखीन समोरच्यांना आपल्याला काही सांगता येईल का याचा आपल्याला प्रयत्न करायचा होता. आणि म्हणून आपण या सगळ्या परिषदेची रचना करताना भाषण चालू आहे आणि आपण ऐकतो होतो असं न होतं, इंटरॅक्टिंग, त्याच्यामध्ये शेअरिंग व्हावं, प्रश्नोत्तरही व्हावीत, पण शेअरिंग अधिक व्हावं अशा प्रकारची आपली कल्पना होती. म्हणून याच्या आधीचं सत्र आपण या नवीन शैक्षणिक धोरणाच्या जे प्रमुख 5 घटक आहेत त्या 5 घटकांची वेगवेगळ्या प्रकारची चर्चा आपण घेतली. आपल्यापैकी प्रत्येकजण कोणत्या तरी एका सत्रात होतो, त्यामुळे त्या सगळ्यांना त्याच्यात काय काय झालं याचा अंदाज यावा यासाठी त्या त्या गटाचे जे चर्चा प्रवर्तक होते ते आत्ता आपल्यासमोर येतील आणि ते एक 2 ते 3 मिनिटामध्ये त्यांच्या त्यांच्या गटांमध्ये चर्चेत कोणते मुद्दे आले किंवा तिथे कोणते नाविन्यपूर्ण प्रयोग केलेल्यांची माहिती दिली गेली आणि काय प्रकारचं शेअरिंग झालं हे आपल्याला सांगतील. आणि त्यानंतर आपण संकलनाच्या सत्रात पुढे जाऊयात. मी सगळ्यात सुरुवातीला डॉक्टर अजय महाजन यांना या ठिकाणी बोलवतो, ज्यांनी अध्यापक गटाचं प्रामुख्याने मांडणी केली होती, ते त्यांची या ठिकाणी माहिती देतील.
नमस्कार. आमचा गट जो होता तो याच ठिकाणी होता आणि या ठिकाणी अध्यापनशास्त्र आणि त्याच्या संबंधी असलेल्या ज्या वेगवेगळ्या पद्धती होत्या याच्यावरती चर्चा झाली. आपापसामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने संवाद झाला आणि अनेक पद्धती ज्या NEPमध्ये सांगितलेल्या आहेत या पद्धती यातले बहुतांश शिक्षक हे आपल्या स्तरावरती वापरत होते असं त्यांनी अनुभव कथन केलं.
आणि मग त्याच्यानंतर असं लक्षात आलं की ह्या सगळ्या अनुभव असलेल्या शिक्षणातल्या वेगवेगळ्या पद्धती त्याला आता आपल्याला भारतीय ज्ञानप्रणालीशी कसं जोडता येईल याही संबंधामध्ये चर्चा झाली. अनेकांना त्यानिमित्ताने NEP समजलं, ज्यांनी त्याचा अभ्यास केला नव्हता अशा सगळ्यांना NEPचाही अभ्यास झाला. अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी या अध्यापनशास्त्र या गटामध्ये झाल्या. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी झाली ती मला असं वाटतं की सगळ्यांना भारतीय ज्ञान प्रणालीनुसार आमच्या अध्यापनाच्या ज्या पद्धती आहेत त्यातली विशेषतः पंचपदी पद्धती आणि ज्याद्वारे त्या बालकाचा विकास होतो असा पंचकोश विकास याही गोष्टीवरती चर्चा झाली, जे सावजीताईंनी आधी सुरुवातीच्या पंचकोश विकासामध्ये मांडणी केलेली होती. त्याही गोष्टी या सगळ्या निमित्ताने आम्हाला सगळ्यांना समजल्या. मला असं वाटतं की आमच्या सत्रामध्ये जे झालं ते मिलिंदजी नाईकांनी जे मला 120 सेकंद दिले होते त्या वेळेमध्ये पूर्ण करतो. धन्यवाद.
पुढचेही वक्ते या 120 मिनिटाची दखल घेतील. 120 सेकंदांची. रमेश देशपांडे, शाळा संकुल विषय.
सगळे मास्तर असल्यामुळे दिलेला वेळ पाळतो आम्ही. शाळा संकुल आणि व्यवस्थापन असा विषय होता. त्याच्यामध्ये शाळा संकुल विषयामध्ये मुख्यतः पायाभूत सुविधा म्हणजे त्याच्यात दिव्यांगांची सुविधा, पायाभूत पाणी, स्वच्छता, विद्यार्थिनींचे प्रश्न किंवा ग्रंथालय, प्रयोगशाळा अशा काही विषयांवर मांडणी झाली. त्याच्यानंतर पालकांचा सहभाग, समाजाचा सहभाग, स्कूल मॅनेजमेंट, या सगळ्यातनं स्कूल मॅनेजमेंट आणि PTA अशा काही गोष्टींची मांडणी झाली. त्याच्यानंतर संकुल म्हणजे शालेय संकुल असावं त्याच्याबद्दल शालेय संकुलाची एक मांडणी झाली. पूर्वी होते ते आणि आता त्याच्यात काय बदल आवश्यक आहेत त्याच्यामध्ये.